शेतकऱ्यांना परदेश दौऱ्याची संधी योजनेच्या निधीसाठी कृषी विभागाची मान्यता देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचा उंचावण्याकरिता कृषी विभागाकडून राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे आयोजित करण्यात येतात. त्यासाठी सन दोन हजार चार व दोन हजार पाचपासून सदर योजना सुरू झालेली आहे. नवे कृषी तंत्रज्ञान व बाजारपेठेची माहिती घेण्यासाठी सन दोन हजार चारपासून राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे ही योजना कृषी विभाग विभागात राबवली जात असून त्याअंतर्गत प्रस्तावित खर्चाच्या सुमारे एक कोटी चाळीस लाख रुपयाच्या खर्चाला आज कृषी विभागाने अध्यादेशाद्वारे मान्यता दिलेली आहे. त्यामुळे सुमारे एकशे वीस शेतकऱ्यांना परदेश दौऱ्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. यापूर्वी ही योजना वारंवार बंद पडल्याने शेतकऱ्यांनी ती सुरू करावी अशी मागणी केली होती. काय आहे ही योजना हे बघूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विविध प्रगत देशातील विकसित आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती होण्यासाठी तसेच शेतमालाची निर्यात, कृषी मालाचे पणन व बाजारपेठेतील मागणी, कृषी माल प्रक्रिया याचबरोबर त्या देशामध्ये उपयोगात येत असलेल्या अद्ययावत तंत्रज्ञान अवगत करून त्याचा वापर राज्यातील शेतकऱ्यांनी त्याच्या शेतावर शेतीमध्ये करण्यासाठी सहाय्य करणे, विविध देशांनी विकसित शेती तंत्रज्ञान व अनुषंगिक बाबी यांची माहिती त्या देशातील शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष चर्चा करून तसेच क्षेत्रीय भेटी, संबंधित संस्थांना भेटी इत्यादीद्वारे शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचावण्याकरिता कृषी विभागाकडून राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे आयोजित करण्यात येतात. त्यासाठी सन दोन हजार चार व दोन हजार पाचपासून सदर योजना सुरू केलेली आहे. तर खर्चाची मान्यता बघूया. दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांच्या देशाबाहेर अभ्यास दौरे या योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस व चोवीस या आर्थिक वर्षाकरिता दोनशे लाख रुपये म्हणजेच दोन कोटी रुपये फक्त इतक्या निधी अर्थसंकल्पित करण्यात आलेला आहे. मात्र वित्त विभागाने या खर्चाच्या सत्तर टक्के निधीस मान्यता दिलेली आहे. या संदर्भात राज्याच्या कृषी संचालक यांनी दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सन दोन हजार तेवीस व चोवीसमध्ये राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे या योजनेच्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर त्यानुसार या योजनेअंतर्गत एकशे वीस शेतकरी व सहा अधिकारी यांच्या परदेश दौऱ्याकरिता एकशे चाळीस लक्ष, अक्षरामध्ये एक कोटी चाळीस लक्ष फक्त इतक्या एवढ्या निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. योजना राबवण्याकरिता संचालक तथा राज्य नोडल अधिकारी यां यांच्यावर जबाबदारी आले आलेली आहे. या संदर्भाची सूचना कृषी विभागाने लवकरच काढावेत अशीही सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे. तर आवश्यक कागदपत्रे काय लागतील ते बघूया. शेतकऱ्यांच्या नावे सातबारा नमुना नंबर आठ उतारा असावा, तसेच त्याचे वय एकवीस ते बासष्ट वर्षाच्या दरम्यान असावे. संबंधित शेतकऱ्याकडे पासपोर्ट असावा, तसेच शासकीय किंवा निमशासकीय नोकरीत नसावा. संबंधित शेतकऱ्यांनी पूर्वी शासकीय योजनेच्या माध्यमातून परदेश दौरा केलेला नसावा. संबंधित शेतकरी परदेश दौऱ्यासाठी पात्र असल्याचे मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे. तर कुठे संपर्क साधायचा ते सांगतो मित्रांनो. परदेश दौऱ्यासंदर्भ संदर्भात कृषी विभाग लवकरच अधिकृत पत्राद्वारे जाहीर सूचना देणार असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा पुणे येथील कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण यांच्याशी संपर्क साधता येईल. ही माहिती चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.